हॉलमध्ये पूर्ण शांतता झाली होती. माई काय बोलणार म्हणजे काय सांगणार याकडे लक्ष होते. माईंनी सगळ्यांवरून एक नजर फिरविली. स्टाफ हॉलमधून बाहेर गेला होता. तिथे फक्त घरातली माणसे होती. माई, प्लीज जास्त वेळ नको घेऊ. काय कळलं तुला सांग, समर म्हणाला. अक्षरा आणि उमा या दोघींनी मिळून सानवीला पळवलं. तिला काय सांगितलं माहिती नाही, पण ती घाबरून हे लग्न सोडून पळून गेली. पण अगं माई, असे कसे शक्य आहे? मी CCTV फुटेजमध्ये पाहिलं आहे की तिला हिने पळवलं आहे, स्पष्ट दिसत आहे. समर शर्वरीकडे रागाने पाहत म्हणाला. चित्र तसं निर्माण केलं होतं आणि त्याच वेळी शर्वरी वाड्यातून पळून जात होती, जिथे तिची आणि सानवी एकमेकांना धडकल्या. एकमेकांशी बोलून त्या एकाच दिशेने बाहेर पळून जात होत्या. नंदूने शोधून काढलं आहे आणि नंदू कधीच खोटं बोलत नाही. हो, आपल्याला सगळं सत्य कळलं आहे. हे अक्षरा समजलं नाही पाहिजे. पाहू तरी अजून पुढे काय कळतं, माई म्हणाल्या. काय बोलू माई यावर? माझ्या एका मुलीने आणि बायकोने माझ्या दुसऱ्या मुलीबरोबर अशा वागल्या. गिरिराज खिन्न मनाने हताश होत म्हणाले. उमा, का वागलीस असं? तूही तुझ्या बहिणीबरोबर अशीच वागली आणि अक्षरालाही तसंच शिकवलं. अगं, सानवीचा विचार करायचा. तिने किती स्वप्न पाहिले होती लग्नाची आणि तुम्ही काय केलं? सगळ्या स्वप्नावर पाणी फिरवलं. भलेही तू तिची जन्मदाती आई नाही आहेस, पण आई तर होतीस ना? उमा बोला. माईचा करारी आवाज हॉलमध्ये घुमला, कारण अक्षरा आणि शिव एकमेकांवर प्रेम करत होते. मी अक्षराला दुखी पाहू शकत नव्हती, म्हणून सानवीला पळून लावलं. खरं तर मला हे करायचंच नव्हतं, पण अक्षराच्या उतरलेला चेहरा पाहून मला हे पाऊल उचलावे लागले, उमा म्हणाली आणि सगळे शॉक झाले. असं काही असेल हे कुणाच्याही ध्यानामनी नव्हते. सगळे आपापल्या विचारात हरवले. नक्की काय बोलायचं यावर?
समरची तर मनस्थिती वेगळीच होती. हळूच डोळ्याच्या कोपऱ्यातून तो शर्वरीकडे पाहत होता, जी त्यालाच रोखून पाहत होती. तसे त्याने चेहरा फिरवला. बरं देवा झालं, जे काही सत्य आहे तू बाहेर आणलंस, नाहीतर यांनी तर माझे जिने मुश्किल केले असते. शर्वरी मनातच स्वतःशी बोलत होती, पण तिच्या चेहऱ्यावरचे बदलणारे हावभाव समर पाहत होता. त्याच्या गालावर हसू होते. गिरिराज आपल्या मुलाकडे पाहत होते. हा असा का हसतोय? माईंनी पाहिलं तर नक्कीच बँड वाजवतील. सीन काय आहे आणि हा करतोय काय? गिरिराज मनातल्या मनात समरकडे पाहत म्हणाले. गिरिराज, कसला विचार करत आहे? माईने विचारलं. काही नाही माई, मला खरंच समजत नाहीये की काय करू. उमा आणि अक्षरा सानवीबरोबर असं काही वागतील हे स्वप्नातही विचार केला नव्हता. मी प्रत्येक गोष्ट हिची इग्नोर केली, पण हिने जे केलं ते डोक्यावरून पाणी गेलं. गिरिराज थोडे चिडून म्हणाले. तुम्ही सानवीसाठी माझ्यावर चिडत आहात? अक्षरा तुमची मुलगी आहे, सानवी नाही. उमा रागाने म्हणाल्या. उमा, आवाज खाली. विसरू नका, तुम्ही सगळ्यांसमोर तुमची पतीशी उंच आवाजात बोलत आहात, याचं भान ठेवा. या घराच्या सुना कधीच नवऱ्याचा अपमान करत नाही. आज तुमच्याही पहिलीच आणि शेवटची वेळ आहे. असं पुन्हा जर झालं तर आमच्या इतकं वाईट कुणीच नाही. नवऱ्याचा आदर हा केलाच पाहिजे. इथे असलेल्या प्रत्येक स्त्रीने नीट लक्षात ठेवा. माईंचा करारी आवाज हॉलमध्ये घुमला. समर शर्वरीकडे पाहत होता आणि त्याच वेळी शर्वरीने त्याच्याकडे पाहिले. त्याचं पाहणे असं सांगत होतं की माई जे बोलतात ते लक्षात राहू दे. हे माझ्याकडे असे का पाहत आहे? मला असं का वाटत आहे की माई जे बोलल्या ते लक्षात ठेव? शर्वरी मनात विचार करत होती. एकटक समरकडे पाहत विचार करत होती की माईचा आवाज तिच्या कानावर आला. नवीन सुनबाई, लक्ष कुठे आहे? तशी शर्वरी भानावर आली आणि आजूबाजूला पाहिले तर सगळे तिलाच पाहत होते. तशी ती ओशाळली. आत्या मात्र तिला पाहून गालातल्या गालात हसत होत्या. माई ते ते शर्वरी गोंधळून गेली.
काय बोलावं तिला सुचत नव्हते. समर मात्र तिच्या उडलेला गोंधळ पाहून गालातल्या गालात हसत होता. उद्या सकाळी लवकर उठून महालक्ष्मीच्या मंदिरात जायचे आहे. देवीची खणा नारळाने ओटी भरायची आहे. समर, समजलं का? माईंनी विचारलं. हो माई. माई, एक विचारू? समर म्हणाला. विचार, माई म्हणाल्या. माई, तू मगाशी असं का म्हणाली, खान तशी माती? नक्कीच काहीतरी झालं असणार ना? सांग ना, समरने विचारले. तशा माईंनी एक कटाक्ष उमावर टाकला. समर, तुझ्या आईने असंच केलं होतं तुझ्या मावशीबरोबर आणि आज ती इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा झाली. मी माई म्हणाल्या. तसं समर त्याच्या आईकडे पाहू लागला. अक्षरा लग्नाला लगेच तयार झाली. तुम्ही प्लॅन करून सगळं केलं, घराण्याच्या इज्जतीचाही विचार केला नाही. तेव्हा जर सांगितलं असतं तर अक्षरा आणि शिवचं लग्न ठरवलं असतं ना? एका शब्दानेही किंवा अक्षरा काही बोललीही नाही. कसं बोलणार ना माई, इथे प्रेमविवाह करायला मान्यता नाहीये ना, उमा म्हणाल्या. म्हणून हे असं वागायचं का? सानवी कुठे आहे आणि कशी असेल याची तरी चिंता तुझ्या चेहऱ्यावर नाहीये. अगं, तुझ्या सख्ख्या बहिणीची मुलगी ना, तुला तरी काय बोलणार? बहिणीबरोबर वाईट वागायला तू मागे पुढे पाहिलं नाही. माई आज पूर्ण राग उमावर काढत होत्या. माई, उमा चिडत म्हणाली. आई, समर थोड्या मोठ्याने ओरडला. समर, तू तरी माझी बाजू समजून घे. तुला माझ्यापेक्षा माई, सानवी महत्वाच्या आहेत का? तुला मी जन्म दिला, उमाही चिडून म्हणाल्या. हो, मला या दोघी महत्वाच्या आहेत आणि कारण तुलाही माहीत आहे. जेव्हा तुला माझ्यासाठी वेळ नव्हता ना, तेव्हा माईंनी मला सांभाळलं आहे. तुला तुझ्या पार्टीज इम्पॉर्टंट होत्या नाही का? समर चिडून म्हणाला. विषय बंद आता, माई म्हणाल्या आणि त्यांनी नंदूला आवाज दिला. नंदू. तसा नंदू पटकन समोर आला. नंदू, सानवीचा काही पत्ता लागला का? कुठे आहे ती? सुरक्षित आहे ना?
माईंनी विचारलं. हो माई, सानवी सुरक्षित आहे. रात्रीपर्यंत तिला गार्ड घेऊन येतील, नंदू म्हणाला. देवच पावला. हात जोडून माई म्हणाल्या, खबरदार कुणी अक्षराला याबद्दल काही सांगितलं तर. मलाही पाहायचं आहे अजून किती ड्रामा करता येतो तिला. माईंनी सगळ्यांवर एक कटाक्ष टाकत म्हणाल्या, माई, मी शर्वरीला किचनमध्ये घेऊन जाते. किचनमध्ये पहिले तिच्या हातून शेगड्यांची पूजा करून घे, माई म्हणाल्या. हो माई, आत्या म्हणाल्या. रात्रीची 8 वाजले होते. सगळे आपापल्या कामाला लागले. आत्या शर्वरीला घेऊन किचनकडे गेल्या. उमा नाक मुरडत त्यांच्या रूमकडे निघून गेल्या. नंदू, शिव आणि अक्षरा कधीपासून नात्यात आहेत याची सर्व माहिती काढ. सानवीला त्याचं अचानक स्थळ येणे हे सगळं अचानक नाही झालंय, प्लॅन करून केलं गेलंय, माईंनी आदेश दिला. तसं नंदू म्हणाला, होऊन जाईल माई, तुम्हाला हवी असलेली सगळी माहिती मिळून जाईल. माई म्हणाल्या. इकडे किचन आधुनिक सुविधांनी सुसज्ज होते. आत्या तिला घेऊन आल्या. शर्वरी किचन पाहण्यात मग्न झाली. आत्याने शर्वरीला हाक दिली तशी ती त्यांच्या बाजूला उभी राहिली. पहिले शेगड्यांवर हळदी कुंकू, अक्षता आणि फुले वाहून पूजा कर. आता तू लग्नानंतर पहिल्यांदा इथे काहीतरी बनवणार आहेस ना, म्हणून आत्या तिला समजावून सांगत होत्या. तीही मन लावून ऐकत होती. आत्याने सांगितल्याप्रमाणे तिने हळदी कुंकू, अक्षता आणि फुले वाहिली. तू ठरवलं आहेस ना काय बनवायचं आहे? आत्याने विचारलं. हो आत्या, शिवानी बोलली. तुला ज्या काही गोष्टी लागत असतील ते नीताला सांग, ती तुला काढून देईल. या किचनमध्ये तू पहिल्यांदा आलीस तर तुला पटकन वस्तू मिळणार नाही. नीता, तू हिला ज्या काही गोष्टी लागतील त्या सगळ्या काढून दे, आत्या म्हणाल्या. हो आत्या, त्यांना मी सांगते.
शर्वरी म्हणाली. आत्या किचनमधून बाहेर पडल्या तशी शर्वरीने नीताला तिला हव्या असणाऱ्या गोष्टी सांगितल्या. तिनंही पटापटा त्या किचन ओट्यावर ठेवून दिल्या. आत्या सरळ माईंच्या खोलीत निघून गेल्या. शर्वरीने नीताताईंना जे जे हवं होतं त्या गोष्टी सांगितल्या. नीताताई, मला काजू आणि बदामाचे बारीक पण मध्यम तुकडे करून देता का? शर्वरी म्हणाली. अहो ताई साहेब, विचारताय काय, आमचं कामच आहे. नीताताई हसत म्हणाल्या. पहिले गॅसवर पातेलं ठेवलं, मग त्यात साजूक तूप टाकले. छानसे काजू बदामाचे तुकडे तुपावर परतले. मग त्यावर बारीक शेवया टाकल्या, त्याही छान परतून घेतल्या. छान परतल्याने हॉलपर्यंत सुवास दरवळत होता. सोफ्यावर बसलेल्या समरने आपोआप डोळे बंद केले. It's yummy, आपोआप त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले. आपोआप त्याचे पाय किचनकडे वळले. गिरिराज समरकडे पाहत राहिले. गिरिराज एकदम संमोहित झाल्यासारखा चालत होता. एक एक जण हॉलमध्ये येत होते. माई आणि आत्याही माईंच्या रूममधून बाहेर आल्या. माई, ही खीर बनवते वाटतं, किती छान सुवास पसरला आहे बघा ना, आत्या म्हणाल्या. हाताला चव असणार आहे बघ सविता, माई गालातल्या गालात हसत म्हणाल्या. माई, पण तू खीर खाल्ली नाही तर तुला समजेल? आत्याने विचारले. सविता, आजूबाजूला बघ कसे मंत्रमुग्ध झाले आहेत. या खिरीच्या वासाने आम्हाला भूक लागली आहे, माईने म्हटले. हो ना माई, मलाही तसंच काहीसे झाले आहे. माहिती समोर बघ, आत्या हसत म्हणाल्या. तशा माईंनीही त्या दिशेने पाहिले तर त्याही हसत होत्या. समर हाताची घडी घालून किचन बाहेर उभा राहून एकटक शर्वरीला पाहत होता. शर्वरीचे लक्ष नव्हते. ती खीर करण्यात मग्न होती. तिच्या चेहऱ्याकडे टक लावून पाहण्यात गुंग झाला होता.
पदर तिने थोडा वर करत कमरेला खोसला होता. पदर थोडा वर असल्याने तिचे गोरेपान पोट त्याच्या नजरेस पडत होते. उफ, पाहत राहील तो तिला. तिने शेवया चांगल्या परतून घेतल्यावर त्यात दूध ओतले आणि चांगलं ढवळून घेतलं. ओले खोबरे किसून टाकले. वरतून विलायची पावडर टाकली आणि पुन्हा एकदा काजू बदामाचे बारीक तुकडे टाकले. खीर थोडी शिजवायला ठेवली. झालं बाबा एकदाची खीर, अशी म्हणत तिची नजर जेव्हा समरकडे गेली तर डोळे करून मोठे करूनच पाहत होती, कारण त्याची नजर तिच्या पोटावर खिळली होती आणि त्याच्या नजरेचा तिने मागोसा घेतला तर त्याची नजर पोटावर खिळली होती आणि ते पाहून तिचे गाल गुलाबासारखे लाल झाले होते. तिने पटकन कमरेला खोचलेला पदर सोडला आणि पदर नीट केला. तिने असं करताच त्याच्या कपाळावर बारीक सूक्ष्म आठ्या पडल्या. एवढ्यात त्याला ढकलून आत कुणीतरी आले आणि तो चिडून काही बोलणार त्या व्यक्तीच्या मागे आत्याही आल्या. तसा तो एकदम शांत झाला. हे ब्युटिफुल गर्ल, तिचे गाल ओढत ती व्यक्ती म्हणाली. आणि इकडे समर साहेबांचा पारा हायच झाला ना. पार्थ, वहिनी आहे ती तुझी, लिमिटमध्ये बोल आणि लांबून बोल, समर धुसफुसत म्हणाला. तर हा आहे पार्थ किर्लोस्कर, गिरिराज यांचा लहान मुलगा. थोडेफार तो समरसारखाच दिसत होता. अगदी चालण्याचा त्याचा रुबाबही समरसारखा होता. समर, तुमचे दादासाहेब अगदी बरोबर बोलत आहेत. त्या तुमच्या वहिनी आहेत, त्यांना मान दिलाच पाहिजे. उगाच बाहेरच्यांनी कुणी नाव नको ठेवायला आणि आम्ही हे खूप खपून घेणार नाही. माईंचा कणखर आवाज घुमला. सॉरी, मी पुन्हा असं नाही बोलणार, पार्थ मान खाली घालून म्हणाला. तू नाराज नको होऊ, जा पहिले फ्रेश होऊन ये. आता जेवायला बसतील सगळे. किती महिन्यांनी पाहिलं तुला, आता नाही हा जायचं. आत्या पार्थच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. आत्या, तूच ग, तूच माझ्यावर प्रेम करते. बाकी बघ कसे पाहत बसले आहेत. इतक्या महिन्यांनी मी घरी आलो आहे तरीही कुणी जवळ घेते का?
नाटकी सुरात पार्थ म्हणाला. हो का? तुला कुणी जवळ घेत नाही? ये, घेतो तुला जवळ प्रेमाने, समर म्हणाला. तसे पार्थने किचनमधून धूम ठोकली. मला नको दादासाहेब, वहिनी साहेबांना खूप प्रेमाने जवळ घ्या, थांबून मागे वळून पार्थ म्हणाला आणि सुसाट धूम ठोकली. तुझ्या तर. समरही त्याच्या मागे पळत गेला. इकडे पार्थच्या बोलण्याने मात्र शर्वरीने लाजून मान खाली घातली. अरे, किती सुंदर लाजता येते सुनबाई, अशाने तर आमच्या मुलाची तुम्ही विकेट घ्याल. आत्याही तिला चिडवत होत्या तशी ती आणखीनच लाजली. चला आता जेवायला बसू. नीता, सगळ्यांची ताट करायला घ्या, आत्या म्हणाल्या. हो आत्या साहेब, नीता म्हणाल्या. सगळेजण येऊन डायनिंग टेबलवर आपापल्या जागेवर जाऊन बसले. पार्थ आला म्हणजे आता हास्याची जत्रा भरणार तर आपल्या वाड्यात, आत्या हसत हसत म्हणाल्या. पार्थ, तू आलास? कधी आला आणि मला कसं माहिती नाही? उमा म्हणाल्या. तू जेव्हा स्वतःच्या कोशातून बाहेर पडशील तर तुला समजेल ना. स्वतःच्या आणि स्वतःच्या मुलीचा विचार करत राहतेस तर हेच होणार. मुलेही किंमत देणार नाही. जसे आपण वागतो ना तसे समोरचा माणूस वागू शकतो, आत्या स्पष्ट शब्दात उमाला म्हणाल्या. आत्याचे बोलणे उमाला चांगलेच झोंबले होते. ताई, मला किती बोलता हो तुम्ही? यासाठीच लग्न केलं नाही ना तुम्ही, जेणेकरून भावजयाला त्रास द्यावा, त्यांच्या संसारात सारखे सारखे तोंड घालावे, उमा एकदम रागाने म्हणाली. पण ती काय बोलते याचं भान राहिलं नव्हतं. उमाच्या बोलण्याने आत्या दुखावल्या गेल्या. आई! समर आणि पार्थ दोघेही मोठ्याने ओरडले. उमा! गिरिराज यांनी चिडून बसल्या जागीच उमाच्या कानाखाली दिली. गिरिराज! माई चिडून म्हणाल्या. माई, माफ कर, पण आज हिने सगळ्यांचेच मर्यादा ओलांडल्या आहेत. कोणाशी काय बोलतोय याचं भान नाही राहिले ही.
किती वेळा हिला माफ करायचं? माझा खरंच निर्णय चुकला. तूच फितवलं होतं ना मला, नाहीतर मी निशाशी लग्न करून आज सुखी राहिलो असतो. माईंनी माझ्यासाठी अगदी योग्य मुलगी पाहिली होती आणि लग्नही झालं असतं, पण तू मध्ये आली नसती तर. गिरिराज आज रागाने मनात जे काही साचलं होतं ते भडाभडा बोलून मोकळे झाले होते. एकदम शांत. जेवण करून घ्या. आज नवीन सुनबाईंनी पहिल्यांदा गोड पदार्थ केला आहे. तिच्या हिरमोड नको व्हायला. जे काही आहे ते आपण जेवण झाल्यानंतर बोलू, माईंनी आदेश दिला. तसे चुपचाप सगळे जेवण करायला बसले. सगळ्यांनी ना खीर वाढली. खिरीचा पहिला घास खाताच सगळ्यांनी तृप्तीने डोळे आपोआप मिटले गेले. खूप चविष्ट खीर झाली होती सुनबाई, खीर चविष्ट आहे, स्वादिष्ट झाली आहे, गिरिराज चेहऱ्यावर हसू ठेवून म्हणाले. त्यांना खूप आवडली खीर. समर, कशी झाली खीर? तुमच्या बायकोने केली आहे. खाल्ली असेल तर तारीफ करा, आत्या चेहऱ्यावर हसू ठेवून म्हणाल्या. त्यांनी चेहऱ्यावर अजिबात दिसू दिलं नाही की त्यांना वाईट वाटलं आहे. आत्या, तू ठीक आहेस ना? समरने चेहरा गंभीर करून विचारलं. मला काय झालं, मी ठीक आहे. तू बाकीचं सगळं सोड आणि मला सांग, खीर कशी झाली आहे? आत्याने विचारलं. छान झाली आहे, चेहरा एकदम कठोर ठेवत समर म्हणाला. समर, तुला काही चावलं आहे का बाळा? गिरिराज यांनी विचारलं. नाही बाबा, काहीही काय बोलताय, समरने म्हटले. मग तू असा चेहरा कडू कारल्यासारखा का केलाय? जरा मन मोकळेपणाने तारीफ कर की. खरंच खीर खूप स्वादिष्ट झाली आहे. सुनबाई, हे घ्या शगुन. गिरिराज यांनी शर्वरीच्या समोर इन्व्हलप धरलं. बाबा नको हे, शर्वरी म्हणाली. घ्या सुनबाई, ते शगुन आहे, माईंनी म्हटले. तसे शर्वरीने ते इन्व्हलप घेतलं.
उगाच नाटकी करू नको. घ्यायचं तर होतं, लालचीपणा दिसतोय आतापासूनच. उमा शर्वरीकडे तुच्छ नजरेने पाहत म्हणाल्या. समरने रागाने हाताच्या मुठी आवळून घेतल्या. उमा, आपण जसे आहोत ना तसंच समोरचा दिसतो. तुम्हाला तर तुमच्या वेळेचे आठवतच असेल ना? सगळ्यांनी शगुन दिला होता तर तुम्ही पटापट घेतलं होतं, अगदी वेळ न दडवता. माईंनी उमावर रागाने एक कटाक्ष टाकत म्हणाल्या. उमाच्या बोलण्याने शर्वरीचा चेहरा उतरला होता. खीर छान झाली आणि सगळ्यांनी कौतुक केलं तर तिलाही आवडलं होतं, पण आता मात्र चेहरा उतरून गेला होता. आत्या लगेच पुन्हा म्हणाल्या, शर्वरी, अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही. बाकी ज्यांनी कौतुक केलं ना ते लक्षात ठेवायचं. ते काय ना, काही ठिकाणी निवडुंग असतात, त्यामुळे निवडुंगाला पाहायचं नाही तर गुलाबाच्या फुलांना बघायचं. मला काय म्हणायचं आहे ते तुला समजलंच असेल, आत्या म्हणाल्या आणि जेवण करू लागल्या. उमा रागाने लालबुंद होऊन आत्याकडे पाहत होत्या. तर प्रेक्षकांनो, पुढील भाग हा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा.